सर, तब्बल तीन महिन्यानंतर आज पुन्हा एकदा मंत्रालयामध्ये सगळे मंत्री आणि तुम्ही जात आहात. कसं काय असणार आहे कार्यक्रमाचा दिवसभराचा, कुठल्या प्राधान्याने गोष्टी आहेत?
नाही नाही काय झालं की आचारसंहितेमुळे बरेच विषय जे आता प्रलंबित होते, आता पुन्हा दोन तीन महिन्यांनी पुन्हा आचारसंहिता विधानसभेची लागणार आहे. त्यामुळे लोक आपापल्या कामासाठी भरपूर आलेले आहेत. व्हिजिटरना भेटणं, आपलं कार्यालयीन कामकाज करणं आणि जे आमचं उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्याचं काम आम्ही करू.
सर, गेले काही दिवस एक राज्यामध्ये आणि संपूर्ण देशभर नीटचा मुद्दा खूप चर्चेला जातोय, विद्यार्थ्यांना त्रास होतोय. आपल्याला एक अहवाल सादर करायचा होता, त्याचं नेमकं काय झालं, कुठपर्यंत आलंय?
आम्हाला नाही, काय झालं की एकंदरीत नीटच्या ज्या परीक्षा झाल्या त्यामध्ये मी त्या दिवशी आपल्याला सांगितल्याप्रमाणे अनेक गैर ठिकाणी गैरप्रकार झाल्याचं हे निदर्शनास आलेलं आहे. आता नॅशनल टेस्टिंग एजन्सी जी आहे की जी ही परीक्षा घेते त्यांनी आपलं योग्य असं सांगितलेलं आहे की बाबा आम्ही हे जे मार्क्स दिलेले आहेत ते योग्य पद्धतीने दिलेले आहेत, अशा प्रकारचा एक अहवाल त्यांनी दिलेला आहे. आता एम यू पी एस सीचे माजी अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली सुद्धा एक समिती नियुक्त करून ह्याची चौकशी सुरू झालेली आहे. परंतु सकृत दर्शनी हे असं लक्षात येतं की हे सगळं चुकीचं झालेलं आहे. आता एक एका केंद्रावर अनेक विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी म्हणजे सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क्स मिळणं, त्यानंतर अनेक वर्षात एक किंवा दोन विद्यार्थ्यांना हे मार्क मिळालेले आहेत. एकाच केंद्रावर सदुसष्ट विद्यार्थ्यांना एक दोन तीन केंद्रावर हे मार्क्स मिळणं आणि जवळजवळ सोळाशे ते सतराशे विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देणं आणि ग्रेस मार्क देण्याची कारणं त्यांनी जी सांगितलेली आहेत ती न पटणारी आहेत. यामुळं आमच्या वैद्यकीय शिक्षण विभागानं याची गंभीर दखल घेतली, कारण हा नीटचा निकालामुळं आमच्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना आमच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेशच मिळणार नाही. आणि मग या बाबतीत आम्ही तात्काळ कळवण्यात आलेला एन एम सीला की बाई प्रवेश प्रक्रिया तूर्त थांबवा, हा नीटचा जो आता गोळ चालू आहे हा संपल्याशिवाय या प्रवेश प्रक्रिया सुरू करू नका, नाहीतर विद्यार्थ्यावर फार मोठा अन्याय होणार आहे. आता त्याची चौकशी करणं, नव्यानं परीक्षा घेणं किंवा या परीक्षेत जे मार्क दिलेले आहेत ते काय करणं याबद्दल सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा एक याचिका झालेली आहे. मला वाटतं सर्वोच्च न्यायालयामध्ये काय निर्णय होतो आहे ते आपल्याला पाहावं लागेल आणि त्यानंतरच शासनानं शासनानं निर्णय घ्यावा लागेल, कारण शासनानं आता ऑलरेडी कळवलेलं आहे की प्रवेश प्रक्रिया तोपर्यंत थांबवा.
पण सर, साधारण अंदाजित, मला माहिती आहे की हे कठीण आहे सांगणं, पण तरी अंदाजित तुम्हाला काय वाटतं, कारण किती कालावधी लागू शकतो?
नाही, मला वाटतं सर्वोच्च न्यायालय एकंदरीत ही सगळी परिस्थिती बघता हे लवकरात लवकर निर्णय देईल असं वाटतंय.
त्याचबरोबर आता एक वर्षाच्या कालावधीनंतर जवळपास मोहन भागवत यांनी म्हटलं की मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित होणं गरजेचं आहे आणि त्याकडे लक्ष द्यावं. कशा कशा रीतीने बघता?
नाही, ठीक आहे ना, एखाद्या राज्यामध्ये असा अनेक दिवस असंतोष असणं बरं नाही. मोहन भागवत साहेबांनी याबद्दलचं केल्यामुळं मला वाटतं केंद्र सरकार अतिशय गंभीरतेनं त्यामध्ये लक्ष घालेल असं वाटतंय.
राज ठाकरे यांना शपथविधीसाठी निमंत्रण नसल्यामुळं कुठेतरी नाराजी जी आहे ती पक्षात दिसून येत आहे.
मला ते केंद्रीय पातळीवर आहे, आम्हाला काय त्याची माहिती नाही.
सर, विस्तार लवकरच होईल असं अजितदादा म्हणालेले आहेत.
असं तुमच्याप्रमाणे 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 मी वाचलं,
नाही, अजितदादा पण म्हणाले तसं. पण मग राष्ट्रवादीच्या किती लोकांना स्थान मिळेल असं वाटतं?
काय मला काही माहिती नाही.
Zee चोवीस तास.